आणि ते सुदर्शन तिकून गाडीवर आला. तिथं गाडी उभा केली वाटेला. उभा केल्यानंतर पोरगी पोरीपाशी आला, ते हात ओढायला धरून तिचे. तिला म्हणाला चल गाडीवर बसून. तिनं हात झटकेला आणि पळत आली घरी. बापाला सांगितलं, म्हणली पप्पा हे मला असं करायला. मग त्या पोरानं जाऊन ह्याच्या पप्पानं जाऊन त्या मायबापाला सांगितलं. ते म्हणले करा काय करायचं तर तुम्हाला. नंतर काय रात्री काय आम्ही काय केस केली नव्हती ना काही नाही. आणि मग सकाळच्याला आले 200-300 पोरं, आम्हाला एवढी मारहाण केली 9-10 माणसाला. बाया लेकरायला मारलं, लय मारहाण केली.
कशानं मारले?
आम्हाला लाकडानं मारलं, कुऱ्हाडीनं मारलं. त्या बारक्या पोराला आणि त्याच्या बायकोला कुऱ्हाडीनं मारलं. इथं एक कुऱ्हाड लागली, त्या सुनाची इथं लागली, सुनाला बी इथं बी लागली कुऱ्हाड. ती सून अंगावर पडली त्याच्या, वरून काट्या घातल्या. 10-15 पोरांना येऊन काट्यानं मारहाणा. मी सोडवाय गेले, मला बी 2-3 काट्या इथं घातल्या, इकून एक इथं काठी घातली. हे दुखायले सगळं डोकं.
100 एक माणसानं मारलं येऊन घरी. का थोडं भांडणं झालं ते मुलीला ते सतवीला म्हणून सतवू लागले ते लेकरं, त्याच्यामुळे मी एक चापट मारली त्याला, त्या पोराला पकडलं, हे हाताला पकडलं होतं. तर पुन्हा मग त्यानं 100-150 जणांना सकाळी मारलं. 200, 150, 200 जण होते, लेकराय सगळं, बाया सगळं, सगळ्याला मारून टाकलं.
आरोपीचे नाव?
पकडायचं त्याच्यात आरोपीचे नाव पोलीसला दिले साहेब, बोलता येईना मग जास्त.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.